नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, अर्जुन कोर्टासमोर आपलं स्टेटमेंट देत म्हणतो, मिलॉर्ड, आत्तापर्यंत साक्षी शिखरे यांनी सांगितलं आहे, खरं तर पुरावे सादर करत कोर्टासमोर हे सिद्ध केलं आहे की ज्या दिवशी खून झाला, वात्सल्य आश्रममध्ये खून झाला, त्या रात्री त्या पार्टीला गेल्या होत्या, म्हणजेच तेरा तारीखला. परंतु प्रत्यक्षात पाहिला गेलं तर ही पार्टी तेरा जानेवारीला झालीच नव्हती. आता हे बोलताच सर्वांनाच धक्का बसतो. तर अर्जुन पुढे म्हणतो की प्रत्यक्षात ही पार्टी अकरा जानेवारीला झालेली आहे आणि त्या रात्री साक्षी शिखरे ही पार्टीमध्ये हजर होती. परंतु ज्या दिवशी वात्सल्य आश्रममध्ये खून झाला आणि ज्या दिवशी वात्सल्य आश्रममध्ये खून झाला आणि त्या दिवशी साक्षी शिखरे कुठल्याही पार्टीला गेली नव्हती. खरं तर पार्टीलाच काय तर इव्हिनिंग स्टार रिसॉर्टमध्ये त्या गेल्याच नव्हत्या. आता हे ऐकल्यानंतर साक्षीला धक्काच बसतो, कारण साक्षीचा खरा रूप आता कोर्टासमोर आलेलं असतं. तर अर्जुन पुढे म्हणतो, खरं तर हे सगळं काही एडिट करून प्लॅन करून केलं गेलं आहे. कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी साक्षी शिखरे यांनी C C T V footage, food bill यांच्यावर तारीख बदलत ती तारीख अकरा जानेवारी नसून तेरा जानेवारी ही केली गेली. परंतु प्रत्यक्षात ही फूड बिल किंवा C C T V footage याची खरी तारीख अकरा जानेवारीच आहे, तेरा जानेवारी नाही. आता अर्जुनने असा काही दणका दिलेला असतो की ज्यामुळे ओव्हर कॉन्फिडन्स असणाऱ्या दामिनी देशमुख जाग्यावरच कोसळतात. दामिनी देशमुख यांची एवढी चिडचिड होते की रागानेच त्या महिपत शिकरेंकडे पाहू लागतात, कारण महिपत शिकरेने खोटेपणाचा कहर केलेला असतो. एक एक गोष्टी अशा लपवून ठेवलेल्या असतात की एवढ्या गोष्टींचा ढिगारा आता अर्जुनने सगळ्यांसमोरच ओतलेला असतो. आता हा ढिगारा मात्र दामिनी देशमुख यांना जड झालेला असतो. आता हा डोहीजड झालेला ढिगारा महिपत शिकरेनीच त्यांच्यासमोर वाढून ठेवलेला असतो आणि म्हणूनच दामिनी देशमुख खूप चिडलेले असतात. दामिनी देशमुख ज्यावेळी महिपत शिकरेंकडे पाहतात त्यावेळी मात्र महिपत शिकरे खाली मान घालून असतात. तर इकडे जज साहेब अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही जे काही मत, तुम्ही जे काही आता कोर्टासमोर स्टेटमेंट दिले आहे त्याबद्दलचा तुमच्याकडे कुठला पुरावा आहे का? आता अर्जुन काही बोलायला जाणार त्या अगोदरच बिथरलेली साक्षी स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करते आणि म्हणू लागते, नाही नाही, जजसाहेब यांच्याकडे कुठला पुरावा असूच शकत नाही, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार खोटं बोलत आहेत. कारण ज्या दिवशी खून झाला म्हणजेच तेरा जानेवारीला मी तर रिसॉर्टवर पार्टीसाठीच गेले होते आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आता तुम्हाला असं वाटते की मी जर कोर्टासमोर खोटे पुरावे सादर केलेत तर तसं काहीही नाही. जे काही खरं होतं तेच पुरावे मी कोर्टासमोर सादर केले आहेत आणि तुम्ही मला खोटं ठरवण्याचा प्रयत्न करू नका. आणि समजा मी जर कोर्टासमोर सादर केलेले पुरावे खोटे असतील तर मग तुम्हीसुद्धा आता कोर्टासमोर जे पुरावे सादर केलेत ते खोटे नसतील हे कशावरून?
तर आता अर्जुन साक्षीला म्हणतो, रिलॅक्स मिस साक्षी शिकरे, रिलॅक्स, त्याचाही पुरावा मी देणार आहे. असं म्हणत आता अर्जुनने कोर्टासमोर पुरावा सादर करत जज साहेबांना सांगितलेलं असतं की यामध्ये तुम्हाला साक्षी शिकरे हिचं अकरा जानेवारीचं लोकेशन दिसेल की जे लोकेशन इव्हिनिंग स्टार रिसॉर्ट हेच दिसत आहे. तर आता जज साहेब ज्यावेळी पाहतात तर अकरा जानेवारी ह्या संध्याकाळनंतरचं साक्षीचं पूर्ण लोकेशन हे इव्हिनिंग स्टार हॉटेलच असतं. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे ज्या दिवशी साक्षी शिकरे या पार्टीसाठी गेल्या होत्या त्या आदल्या दिवशी म्हणजेच दहा जानेवारीला त्यांनी आपल्या मित्राला मेसेजही केला होता की उद्या आपण इव्हिनिंग स्टार हॉटेलमध्ये भेटू आणि त्याचं रेकॉर्डसुद्धा मी जज साहेब तुमच्यासमोर सादर करत आहे. असं म्हणत अर्जुनने एकापेक्षा एक पुरावे कोर्टासमोर सादर केलेले असतात. तर साक्षी म्हणते खोटं आहे, हे काही खरं नाही, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार खोटं बोलत आहेत आणि जज साहेबांना ती आपलं म्हणणं पटवून देण्याचा प्रयत्न करतोय. परंतु या सगळ्यामध्ये साक्षी मात्र पूर्णपणे अडकलेली असते. आता अर्जुनचा हा धमाकेदार सिक्सर पाहून रविराज सर मात्र खूप खुश झालेले असतात. इकडे मात्र दामिनी देशमुखची पळताभुई थोडी झालेली असते. तर दुसरीकडे अर्जुन म्हणतो, ठीक आहे, मी जर खोटं बोलत आहे असं जर वाटत असेल तर साक्षी शिकरे अजूनही पुरावा मी कोर्टासमोर सादर करू शकतो. असं म्हणत अर्जुन जजसाहेबांना म्हणतो की या सगळ्याचा खरा आपल्याला साक्षीदार हवा आहे आणि म्हणूनच मी आता एक साक्षीदार कोर्टासमोर सादर करू इच्छित आहे, ते म्हणजे इव्हिनिंग स्टार हॉटेलचे मॅनेजर अरुण जामकर यांना बोलवण्याची परवानगी मिळावी. तर आता कोर्टाने परवानगी तर दिलेली असते, परंतु आता अरुण जामकर हे नाव ऐकल्यानंतर साक्षी मात्र पूर्णपणे बिथरून गेलेली असते. साक्षी महिपत शिकरेंकडे पाहू लागते, कारण त्यांच्या एक एक कारस्थानांचा पडदा आता अर्जुनने उघडलेला असतो. आता लख्ख प्रकाश सगळीकडे पडू लागलेला असतो. साक्षीला मात्र तिच्या डोळ्यासमोरचा अंधार दिसू लागतो, कारण साक्षीला चांगलंच माहीत आहे की आता मात्र आपली सुटका नाही. तर आता कोर्टाने परमिशन देताच अर्जुन साक्षीला म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुम्ही जाऊ शकता. असं म्हणत तो साक्षीला जायला सांगतो. तर त्यानंतर कोर्टात जामकर यांना उपस्थित केलं जातं. आता जामकर यांना अर्जुन प्रश्न करत म्हणतो, तुम्ही जी ही मुलगी बसली आहे तिला ओळखता का? तर जामकर म्हणतात की हो, हिला मी ओळखते, कारण दोन ते अडीच वर्षापूर्वी ह्या आमच्या हॉटेलमध्ये पार्टीसाठी आल्या होत्या आणि ती तारीख आम्ही विसरूही शकत नाही, तो दिवसही विसरू शकत नाही. तर अर्जुन विचारतो की ती कोणती तारीख होती? तर आता अरुण जामकर म्हणू लागतात अकरा जानेवारी, कारण त्या दिवशी असा काही प्रसंग घडला होता की ती तारीख कोणीही विसरू शकत नाही. तर अर्जुन विचारतो की असं काय घडलं होतं? तर आता अरुण जामकर आपलं स्टेटमेंट देत म्हणतात, खरं तर या मॅडम ज्या दिवशी पार्टीसाठी आल्या होत्या त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांच्या काही मित्रमैत्रिणी होत्या, परंतु त्यांच्यातील एक मित्र याचा आमच्या वेटरसोबत वाद झाला आणि वाद एवढा वाढत गेला खरं तर आमच्या वेटरची काहीच चूक नव्हती, परंतु यांचा मित्र किंवा हे कोणीही ऐकून घ्यायला तयारच नव्हते. त्यांचा राग एवढा अनावर झाला की त्यांनी त्यांच्यासमोर असणारी बॉटल वेटरच्या डोक्यात मारली आणि खरं तर आमचा वेटर मरता मरता वाचला आहे आणि म्हणूनच आम्ही ती तारीख कधीही विसरू शकत नाही, कारण तो प्रसंगच एवढा मोठा होता. तर आता साक्षीचं दुसरं एक कारस्थान कोर्टासमोर आलेलं असतं. तर अर्जुन जज साहेबांसमोर म्हणतो की आता मी तर खरा साक्षीदार तुमच्यासमोर सादर केला आहे. तर त्यानंतर जज साहेब ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना विचारतात, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्हाला क्रॉसमध्ये काही प्रश्न विचारायचे आहेत का? दामिनी देशमुख उभ्या तर राहतात, परंतु त्या तर एवढ्या बिथरून गेलेल्या असतात की अर्जुनचे ते पुरावे पाहून दामिनी देशमुखजवळ एकही शब्द नसतो. दामिनी देशमुख कोर्टाला नकार देत म्हणतात, नाही मिलॉर्ड, मला काही विचारायचं नाही. असं म्हणत दामिनी देशमुख आता महिपत शिकरेंकडे रागाने पाहू लागतात. तर त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुम्ही जाऊ शकतात. तर आता अर्जुन जजसाहेबांना म्हणतो, माय लॉर्ड, मी आता कोर्टासमोर हे साध्य केलं आहे, सिद्ध केलं की साक्षी शिकरे या तेरा जानेवारीला पार्टीसाठी गेल्याच नव्हत्या, तर ती पार्टीची तारीख अकरा जानेवारी होती. अकरा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी स्टार इव्हिनिंग हॉटेलमध्ये साक्षी शिकरे या पार्टीला गेल्या होत्या, परंतु कोर्टासमोर त्यांनी असं दाखवून दिलं की त्या पार्टीला तेरा जानेवारीला गेल्या होत्या. खरं तर तेरा जानेवारीला साक्षी शिकरे कुठे होत्या याचा पुरावा मी आता कोर्टासमोर देणार आहे. आता हे ऐकल्यानंतर साक्षीच्या पायाखालची जमीन पूर्णपणे सरकते. आता साक्षी पूर्णपणे घाबरून गेलेली असते. तर अर्जुन पुढे म्हणतो, साक्षी शिकरे तेरा जानेवारीला कुठे होत्या याचा पुरावा माझ्या हातात आहे, त्याचं लोकेशन आता मी कोर्टासमोर देत आहे. असं म्हणत आता अर्जुनने साक्षी शिकरेचं तेरा जानेवारीचं लोकेशन कोर्टासमोर सादर केलेलं असतं. अर्जुन पुढे म्हणतो, साक्षी शिकरे यांनी जे काही लोकेशन कोर्टासमोर सादर केलं होतं ते फेक होतं आणि त्याचेही पुरावे मी कोर्टासमोर सादर करत आहे. असं म्हणत अर्जुनने कोर्टासमोर कुठलीही शंका येऊ नये यासाठी प्रत्येक पुरावे अगदी बारकाईने जमा केलेले असतात आणि एकावर एक पुरावे कोर्टासमोर सादर करत साक्षीचे चांगलेच नाकीनऊ आणलेले असतात. तर अर्जुन जजसाहेबांना म्हणतो की आता या रिपोर्टमध्ये तुमच्या लक्षात येईल की साक्षी शिकरे हिचं तेरा जानेवारीचं लोकेशन काय आहे, संध्याकाळनंतर साक्षी शिकरे कुठे होती यावर स्पष्ट दिसणार आहे. तर आता अर्जुन ते रिपोर्ट कोर्टासमोर सादर करतो. आता मात्र दामिनी देशमुख विचार करू लागते. तर अर्जुन त्यांना म्हणतो, ॲडव्होकेट दामिनी देशमुख, तुम्ही हाच विचार करत असाल ना की हे लोकेशन नक्की कुठलं असेल, या डॉक्युमेंटमध्ये कोणतं लोकेशन असेल? असू देत, एवढा विचार नका करू.
मीच तुम्हाला सांगतो की साक्षी शिकरे हिचं तेरा जानेवारीचं लोकेशन काय आहे. याची उत्सुकता जास्तही ताणली जाऊ नये म्हणूनच ऐका उत्तर. साक्षी शिकरे हिचं तेरा जानेवारीचं लोकेशन हे वात्सल्य आश्रमच्या जवळचं आहे. आता हे ऐकल्यानंतर तिथे असणाऱ्या सर्वांनाच धक्का बसतो, तर साक्षी मात्र पूर्णपणे घाबरून महिपत शिकरेंकडे पाहू लागते. आता दामिनी देशमुखनाही धक्का बसतो. तर अर्जुन पुढे म्हणतो की हो, साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केली होती आणि कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर केले होते, परंतु खरे पुरावे पाहता साक्षी शिकरे ही तेरा जानेवारीच्या संध्याकाळी वात्सल्य आश्रमच्या जवळच होती. तर आता जज साहेब तर सर्व रिपोर्ट पाहतात आणि जज साहेबांच्या लक्षात येतं की अर्जुन ज्याप्रमाणे सांगत आहे त्याचप्रमाणे सर्व साक्षी पुरावे पाहता साक्षीचं लोकेशन हे वात्सल्य आश्रमच्या जवळच आहे. आता सर्व पुरावे अर्जुनने सादर तर केलेले असतात, परंतु साक्षीला वाचवण्यासाठी आता दामिनी देशमुख ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ऑब्जेक्शन माय लॉर्ड, मला एक सांगा, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे जे काही आता खोटे पुरावे कोर्टासमोर सादर करत आहेत, खऱ्या खोट्याचा न्याय करत आहेत, यांनी त्याला काय सिद्ध करायचं आहे? परंतु दामिनी देशमुख यांच्या या प्रश्नाला जज साहेबांनी तिथेच थांबवलेलं असतं आणि म्हणालेले असतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टासमोर जे पुरावे सादर केले आहेत त्याचा कोर्टाला गांभीर्याने विचार करावाच लागेल, असं म्हणत ऑब्जेक्शन ओव्हररूल असं म्हणत अर्जुनला ते बोलायची परवानगी देतात. तर अर्जुन म्हणतो, thank you जज साहेब, खरं तर तुम्ही याची मला परवानगी दिली, त्यानंतर मी आता कोर्टासमोर जे काही पुरावे सादर केले आहेत ते सर्व पुरावे खरे आहेत. खरं तर साक्षी शिकरे यांनी सगळ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. माझे वकील मित्र ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी मला सांगितलं होतं की खरं तर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुम्ही या केससाठी कोर्टाचा आणि स्वतःचा वेळ वाया घालवत आहात, परंतु ॲडव्होकेट दामिनी देशमुख हेच मी आज तुम्हाला सांगू इच्छितो, गेली दोन अडीच वर्ष तुमचा अश्लील कोर्टासमोर खोटं लोकेशन दाखवत, खोट्या तारखा बदलत आणि एवढंच काय तर खोटे पुरावे सादर करत कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि म्हणूनच मी आज कोर्टाला विनंती करत आहे की मधुकर पाटील यांची या सगळ्यातून निर्दोष मुक्तता व्हावी. तर पुढे दामिनी देशमुख पुन्हा एकदा ऑब्जेक्शन घेत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार तुम्ही कोर्टासमोर पुरावे तर सादर केले आहेत, परंतु त्या पुराव्यांमध्ये त्या लोकेशनमध्ये असं दिसून येत आहे की साक्षी शिकरे हिचं लोकेशन आश्रमाजवळ, मी पुन्हा एकदा रिपीट करते, जवळ, म्हणजेच साक्षी शिकरे ही आश्रमात नव्हती. खरं तर झाली असेल तिच्या हातून चूक, झाली असेल तारीख अदलाबदल, परंतु ज्या दिवशीचं लोकेशन आहे त्यामध्ये वात्सल्य आश्रमाच्या आतमध्ये असं तर दाखवतच नाही आहेत, त्याच्या आसपास म्हणजे आसपास पन्नास साठ लोकं असू शकतात, म्हणून आपण असं तर म्हणू शकत नाही की या पन्नास ते साठ लोकांनी हा खून केला असावा. आणि म्हणूनच मला असं वाटतंय की साक्षी शिकरे हिचा यामध्ये काही हात नाही. आता मात्र अर्जुन चिडतो आणि म्हणतो, हो का, ठीक आहे, मग मग मला एक सांगा की साक्षी शिकरे गेली दोन ते अडीच वर्ष कोर्टाची दिशाभूल का करत आहे? तिने खोटी तारीख कोर्टासमोर का सादर केली? ती हे लपवण्याचा का प्रयत्न करत आहे की ती तेरा तारीखला पार्टीमध्ये नव्हती तर वात्सल्य आश्रमच्या जवळपास होती? ॲडव्होकेट दामिनी देशमुख एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही तर चार ते पाच वेळा साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल करण्यासाठी वेगवेगळे पुरावे सादर केले आहेत, वेगवेगळे साक्षीदार आणले आहेत. हे सगळं का केलं त्यांनी? त्यांनी खरं का नाही सांगितलं की त्या दिवशी त्या पार्टीत नव्हत्या तर वात्सल्य आश्रमच्या जवळच होत्या? असं म्हणत अर्जुनने एवढ्या मोठ्या आवाजात कोर्टाची कान उघडणी केलेली असते की दामिनी देशमुख यांचे मात्र कानाचे पडदेच बसतात. आता मात्र अर्जुनचे पुरावे कोर्टात ग्राह्य धरले जातात. तर अर्जुन म्हणतो की ॲडव्होकेट दामिनी देशमुख ह्या जे काही बोलत आहेत त्यांच्याजवळ कुठलाही पुरावा नसल्यामुळे स्वतःच्या अशिलाला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु आज कोर्टाला मी ही विनंती करत आहे की मधुकर पाटील या सगळ्यामध्ये निर्दोष आहेत आणि साक्षी शिकरे यांनी खून केला असावा किंवा वात्सल्य आश्रममध्ये असण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणूनच माननीय कोर्टाला विनंती आहे की मी दिलेल्या साक्षी पुराव्यांचा कोर्टाने विचार करावा. तर आता अर्जुनचा हा सिक्सर पाहून अभिमानानेच रविराज सर आपल्या ज्युनियरकडे पाहत असतात. सिनियरच्या पावलावर पाऊल ठेवत अर्जुनने आता न्यायनिवाडा करण्यासाठी तलवारच हाती घेतलेली असते. आता मात्र दामिनी देशमुख काहीच बोलत नाहीत. तर अर्जुन बसतात, चैतन्य त्याचं कौतुक करतो. आता जजसाहेब सर्व पुरावे पाहतात, साक्षीने कोठे पुरावे दिलेले असतात तेही चेक करतात आणि त्यावेळी जजसाहेबांच्या लक्षात येतं की आत्तापर्यंत साक्षी शिकरे हिने कोर्टाची दिशाभूल करण्याचाच प्रयत्न केला आहे. आणि म्हणूनच जजसाहेब आपला निकाल देत म्हणतात, आजचे साक्षी पुरावे पाहता आज असं दिस निदर्शनात येत आहे की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी कोर्टाचे जे काही पुरावे सादर केले आहेत त्यावरून या केसचा वेगळा भाग किंवा वेगळी बाजू निदर्शनास येऊ शकते. खरं तर साक्षी शिकरे यांनी आत्तापर्यंत कोर्टामध्ये खोटे पुरावे सादर केलेत, सर्वांच्याच डोळ्यात धुळफेक करण्याचा प्रयत्न केला, परंतु यावर सगळ्यावर ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी सत्य काय आहे हे समोर आणण्याचा प्रयत्न केला आहे. आणि म्हणूनच आज ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी जे पुरावे कोर्टात सादर केले आहेत त्या सर्व पुराव्यांचा विचार केला जाईल, सर्व पुरावे पुन्हा एकदा पडताळून पाहिले जातील आणि हे पुरावे कोर्टात ग्राह्य धरले जातील. आता मात्र दामिनी देशमुख शांतच असतात. तर जजसाहेब पुढे म्हणू लागतात, हे सर्व पुरावे पाहता साक्षी शिकरे या आश्रमात असण्याची किंवा खून करण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणूनच या केसची कसून चौकशी व्हावी. तसंच साक्षी शिकरे यांनी कोर्टाची दिशाभूल केल्याप्रकरणी त्यांना दहा हजार रुपयेचा दंड ठोठावण्यात येत आहे. आता हे ऐकल्यानंतर साक्षीचे डोळेच फिरतात. तर पुढे जजसाहेब म्हणतात की या सगळ्या गोष्टींचा बारकाईने विचार करून सत्य लवकरच कोर्टासमोर आणलं जाईल, तोपर्यंत तूर्तास हे कोर्ट इथेच आपला कामकाज थांबवत आहे असं म्हणत कोर्टाचं कामकाज तिथेच थांबवलं जातं. तर कोर्टाचं कामकाज थांबताच दामिनी देशमुख या महिपत शिकरेंकडे रागाने पाहतात आणि तिथून निघून जातात. तर आता महिपत शिकरेही निघत असतात, परंतु त्याचवेळी अर्जुन त्यांच्या समोर जातो आणि म्हणतो, महिपत शिकरे, तुम्ही काय म्हणाला होता की ही केस संपल्यानंतर माझ्याकडे वेळच वेळ असणार आहे. ते अगदी खरं आहे. ही केस संपल्यानंतर माझ्याजवळ खरंच खूप वेळ असणार आहे आणि म्हणूनच मी प्लॅन केलं आहे की बायकोला कुठेतरी दूर फिरायला घेऊन जायचं, चालेल ना? एकतीस जुलैची तिकीट काढली तर? कारण आता निकाल काय असेल हे तर तुमच्या लक्षात आलंच असेल. महिपत शिकरे आणि मिस साक्षी शिकरे असं म्हणत आता अर्जुन साक्षीकडे पाहू लागतो. तर आता अर्जुन म्हणतो, काय झालंय महिपत शिकरे, तुम्ही तर काहीच बोलत नाही आहात. आता अर्जुनने महिपत शिकरेंना असं काही सुनावलेलं असतं की महिपत शिकरे साक्षीला म्हणतात चल असं म्हणत महिपत शिकरे तिथून निघून जातात. परंतु अर्जुनच्या डोळ्यातील हा खरेपणा रविराज सर पाहतच असतात. आता सायली रागानेच महिपत शिकरेंकडे पाहते, तर दुसरीकडे मधुभाऊ सायलीला जवळ घेतात आणि तिचं कौतुक करू लागतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन याविषयी बोलत असताना सायली म्हणते की साक्षीने असे काही हुबेहूब पुरावे सादर केले होते की समजा त्यासमोर ओरिजिनल डॉक्युमेंट आले नसते तर कोणाला ओळखताही आलं नसतं की हे खोटे पुरावे आहेत. तर अर्जुन म्हणतो की हो, परंतु हे फेक लोकेशन कोणी दिलं होतं हे तर आम्ही चेक करणारच आहोत. तर दुसरीकडे प्रिया खूप चिडलेली असते, ती महिपत शिकरेंच्या घरी जाते आणि म्हणू लागते, आज ना उद्या आणि एकतीस तारीखच्या अगोदर तीस तारीखला साक्षीला फाशी तर होईलच किंवा जन्मठेप. आता मात्र महिपत शिकरेंचा राग एवढा अनावर होतो की ते प्रियाचा गळा दाबतात आणि म्हणू लागतात, माझ्या लेकीला जर जन्मठेप झाली, फाशी झाली तर मी तुला जिवंत सोडणार आहे का, असं तुला वाटतंय का? आता महिपत शिकरेंचा हा राग पाहून साक्षीबरोबर प्रियालासुद्धा आपला मृत्यू जवळ दिसू लागतो. तर दुसरीकडे अर्जुन रविराज सरांना घेऊनच आता लोकेशन नक्की खोटं कोणी दिलाय हे तपासण्यासाठी ऑफिसमध्ये गेलेला असतो. त्यावेळी तिथे असणारे सर सर्व काही चेक करतात आणि म्हणू लागतात, साक्षी शिकरे किंवा इतर कुठल्याही पोलिसांनी आमच्याकडे लोकेशन मागितलंच नव्हतं आणि खोटे लोकेशन आम्ही कोणाला दिलंही नाही. आता मात्र अर्जुनला आणि रविराज सरांना धक्काच बसतो. आता या सगळ्यामागे नक्की कोण असेल हे अर्जुन आणि रविराज सर शोधण्यामध्ये यशस्वी ठरतील का? आता या सगळ्यामध्ये नक्की कोण असेल आणि आता साक्षीला कोर्टाने कोणती शिक्षा सुनावेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.